नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात ऑल इंडिया सकलेनी अकॅडमीच्या लोणावळ्यातील उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑल इंडिया सकलेनी अकॅडमीच्या वतीने लोणावळ्यात प्रथमच सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. उत्तर प्रदेशमधील सबील ए इमामे हुसेन दर्गा येथील ऑल इंडिया सकलेनी अकॅडमी सामाजिक उपक्रम राबवत असते. गरीब गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय मदत करणे, त्यांना अन्नदान करणे व त्यांच्या लग्नासाठी सहकार्य करणे असे विविध उपक्रम राबविले जातात. ऑल इंडिया सकलेनी अकॅडमीच्या वतीने असे उप- उपक्रम लोणावळ्यातही सुरू करण्यात येत असून छत्रपती शिवाजी महाराज चौकात याचा शुभारंभ करत सरबताचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते वसीम सकलेनी, अदनान सकलेनी, हैदर सकलेनी, नवाब सकलेनी, आमीन सकलेनी, दानिश सकलेनी, समी सय्यद, जमीर सय्यद, जाखीर खलिफा, अब्दुल हक, सुन्नी मुस्लिम जमात रफिक ट्रस्टचे पायम सकलेनी, तुफिक अत्तार, रेहान सकलेनी आदी जण उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. आज या ठिकाणी लोणावळा शहरमध्ये प्रथमच आमचे जे पवित्र देवस्थान आहे उत्तर प्रदेशमध्ये, तिथले जे आमचे जे मान्यवर आहे आले हजरत, त्यांचे मार्फत जे सकलेनी जे अकॅडमी आहे त्यांचे मार्फत विविध सामाजिक उपक्रम घेत आहेत. त्याच्यामुळं मुलं आहेत त्यांना शिक्षणाचा खर्च, जे ज्यांना कोणी सांभाळणार नाही त्यांना जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे, ज्यांच्या एज्युकेशनचा खर्च ही संस्था करत आहे आणि जे गरीब मुली मुलं आहे त्यांच्या लग्नाचाही खर्च देखील ही संस्था करत आहे. लोणावळ्यामध्ये या संस्थेची सुरुवात झालेली आहे. मी सर्व लोणावळकरांतर्फे त्यांचे स्वागत करतो आणि अभिनंदन करतो यांच्या कार्यासाठी की त्यांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे. वेळेवर आम्ही त्यांनाही मदत करू एवढाच मी सांगतो आणि थांबतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.